आज बोदवड तहसील येथे बोदवड तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी, विविध संघटनांच्या मार्फत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र शासनाने फेरविचार करून अतिवृष्टी, सतत पाऊस, नुकसान भरपाई यादीतून वगळलेल्या बोदवड तालुक्याचा समावेश करण्यात यावा याबाबतची यावेळी मागणी करण्यात आली. माया सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधील सततच्या पाऊस, वादळी वाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस, मका, केळीसह सोयाबीन, मूग, उद उडीद नष्ट झाले आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा मोठ्या प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं असून या नुकसानाची दाहकता लक्षात घेता शासनाने नेहमीच निसर्गाच्या दृष्टचक्रात असलेल्या बोदवड तालुक्याचा प्रामुख्याने समावेश होणे महत्त्वाचा होता. तरी सर्व शेतकरी बांधव याच्या मागणीचा विचार करून सरसकट नुकसान भरपाई मिळवण्याचा मदत पॅकेजमध्ये बोदवड तालुक्याचा समावेश करण्यात यावा, अन्यथा शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात राहतील याबाबतचा इशारा शेतकऱ्यांनी दिलेला असून शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणीही करण्यात आलेली आहे.
वागणूक न देता इतर तालुक्यांप्रमाणेच या ठिकाणी बोदवड तालुका हा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या जे मदत पॅकेज आहे त्या यादीमध्ये समावेश व्हावा यासाठी आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण शांततेच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून कुठल्याही पक्षाच्या संदर्भातला या ठिकाणी विचार न करता आपण सकाळी आवाहन केलं आणि आवाहनावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव जमा झाले. या आवाहन करत असताना प्रामुख्याने मोठी भूमिका घेतली ते आमचे शेतकरी नेते रवींद्र बावस्कर यांनी यांनी सर्वांना आवाहन केलं, प्रत्येकाने त्या ठिकाणी त्यांना प्रतिसाद दिला आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी लोक जमा झाले.
अतिवृष्टीचे पंचनामे तहसीलदार साहेबांनी सर्व सर्कल, तलाठी आणि ग्रामसेवक लोकांच्या नियुक्त्या करून त्यांनी हे पंचनामे करून घेतले. अक्षरशः तहसीलदार साहेब हे करंजी पाचदेवळी येथे गेले असताना त्या ठिकाणी स्वतः तहसीलदार साहेबांनी त्या शेतात करंजीला जाऊन गुडघ्याभर पाण्यात जाऊन बागाचे फोटो स्वतः त्यांनी काढलेले आहेत. एक समजत नाही की स्वतः तहसीलदार साहेब सर्कल यांनी पंचनामा केला, जिओ टॅगिंगचे फोटो काढायला लावले, फोटो अवेलेबल असताना सुद्धा बोदवड तालुका वगळला गेला कसा? वगळला वगळण्याचं कारण आजपर्यंत सर्व शेतकऱ्यांना समजलेलं नाही. तरी या मोर्चाच्या माध्यमातून सर्व शेतकरी आणि सर्व सर्व पक्षीय नेत्याच्या माध्यमातून सरकारला एक विनंती करायची आहे की बोदवड तालुका हा त्यांनी समाविष्ट करावा आणि जे शेतकरी जे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्यामध्ये त्यांना पण हेक्टरी पन्नास हजार रुपये अशी जाहीर मदत करा.
केल्या या संदर्भात आम्ही आताच तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि जी आपली सगळ्यांची मागणी आहे, आम्ही तरी भारतीय जनता पार्टीचे किंवा सत्ताधारी पक्षाचे महायुतीचे इथे कार्यकर्ते आहे, तरी आम्ही शेतकरी सुद्धा आहे आणि गावाच्या तालुक्याच्या विकासाकरता किंवा आपल्या कोणत्याही चांगल्या कामाकरता आम्ही कधीही एकत्र येण्याकरता तयार आहे.